TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
वडकी येथील हरिभक्त पारायण कैलासवासी शामराव अप्पा सोपान गायकवाड यांचे सहावे पुण्यस्मरण गुरुपौर्णिमेच्या दिवशी वडकी येथे त्यांच्या कुटुंबियांनी साजरी केले. यावेळी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 10 वाजता प्रतिमा पूजन करण्यात आले. सकाळी 10 ते 5 या वेळेत वडकी, उरुळी देवाची, मंतरवाडी, हांडेवाडी, होळकरवाडी, अवताडेवाडी या परिसरातील भजनी मंडळांचे भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत महाराष्ट्र भूषण सौ शालिनीताई निवृत्ती महाराज देशमुख यांचे गोड संगीत प्रवचन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. दिवसभर चालणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी हजेरी लावत कार्यक्रमात सहभाग नोंदवला. गेली 6 वर्षे गायकवाड परिवाराच्या वतीनं हरिभक्त पारायण कैलासवासी शामराव अप्पा गायकवाड यांचे पुण्यस्मरण साजरे करत आहेत. दरवर्षी महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार येऊन हरिभक्त पारायण कैलासवासी शामराव अप्पा गायकवाड यांचे जीवनपट उलगडून सांगितलंय. हरिभक्त पारायण कैलासवासी शामराव अप्पा गायकवाड यांनी आपल्या नोकरीबरोबर शेती करत आपला प्रपंच करत होते. हाडांचे शेतकरी असणारे अप्पा आध्यात्मिक कार्यात देखील नेहमीच अग्रेसर राहून वडकी आणि परिसरात धार्मिक कामात नेहमी सहभागी होत असत. त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबातील सभासदांनी देखील त्यांचं धार्मिक काम पुढे चालू ठेवलं असून या कार्यात त्यांची पत्नी, 3 मुली, 1 मुलगा, सून, नातवंडे असा मोठा परिवार असून आप्पांचं धार्मिक कार्य समर्थपणे पुढे चालवत असणाऱ्या त्यांच्या पत्नी श्रीमती लक्ष्मी शामराव गायकवाड, मुलगा पंढरीनाथ शामराव गायकवाड, सून जयश्री पंढरीनाथ गायकवाड, मुलगी संगीता बाळासो खटाटे, छाया सतीश झांबरे, महानंदा ज्ञानेश्वर अवताडे या सर्वांनी मिळून हरिभक्त पारायण कैलासवासी शामराव अप्पा गायकवाड यांचे धार्मिक कार्य जोमानं पुढे चालवत असून श्री पंढरीनाथ शामराव गायकवाड यांनी तर धार्मिक कार्याचा वसा अगदी आपल्या खांद्यावर घेत वडकी उरुळी देवाची फुरसुंगी आणि परिसरात त्यांनी त्यांच्या माध्यमातून अनेक कीर्तनकार महाराज आणून आध्यात्मिक कार्याची संपूर्ण परिसराला गोडी निर्माण करून दिली आहे. हरिभक्त पारायण कैलासवासी शामराव अप्पा गायकवाड यांचे पुण्यस्मरण साजरे करून आम्ही त्यांचं धार्मिक कार्य असेच पुढे चालू ठेवू आणि समाजात आध्यात्मिक कार्यवाढीसाठी आमचे संपूर्ण कुटुंब प्रयत्न करणार असल्याचं यावेळी श्री पंढरीनाथ शामराव गायकवाड यांनी सांगितलंय.
गुरु नाही केला. अरे म्हणे त्यानं गुरु नाही केला म्हणून तो कोराच्या कोरा राहिला. 7 वर्षाची मुक्ताई होती आणि या 7 वर्षाच्या मुक्ताईनं किती ते पत्र लिहून पाठवलं चांगदेव पासष्टी अशा प्रकारे. कारण 7 वर्षाची मुक्ताई, 1400 वर्षाची चांगदेव महाराज, 1400 वर्षाचे चांगदेव महाराज 7 वर्षाच्या मुक्ताईला आपलं गुरु मानतात. म्हणे चांगदेव आजी धन्य झालो, गुरुपुत्र झालो. चांगदेव महाराज एवढे ज्ञानी होते, मुक्ताईला गुरु करण्याच्या अगोदर कितीतरी प्रश्नावली असावी नाही का? आपणही कधी कधी प्रश्न करतो ना, आम्हाला हा प्रश्न माहित नाही किंवा आम्हाला हे माहित करून द्या, आम्हाला हे सांगा ते सांगा. एक बोले एक क्या है, एक तो ब्रह्म है. चांगदेव महाराजांनी विचारावं, मुक्ताईला त्याचं भरभरा उत्तर द्यावं. बोले एक क्या है, ब्रह्म है. दोन क्या है, दो.
किती 1400 वर्ष जगणारा चांगदेव महाराज, 14 विद्या 64 कला आत्मसात असलेले चांगदेव महाराज. पण ज्या वेळेला कोरपत्र पाठवलं आणि ते कोरपत्र संत नाही का निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका मुक्ताईने ते पत्र घेतलं आणि ज्ञानोबा दादांना मुक्ताई म्हणतात, अरे यानं पत्र पाठवलं म्हणतात.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.